सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता किचनमध्ये येऊन रमा ही सीमाला म्हणते की आई, आपण भाजी मंडईत जाऊ भाज्या घ्यायला आणि तुम्हाला भाजी मंडईत गेल्यानंतर किती छान वाटतं आणि किती आनंद होतो. ते ऐकून सीमा विचार करते की खरंच भाजी मंडईत मला खूप आनंद मिळतो. जेव्हा बायका मेडिटेशन करतात ना, त्यांना जो आनंद मिळतो तोच आनंद मला भाजी मंडईत गेल्यावरती मिळतो. मी त्या भाज्यांमध्ये हरवून जाते आणि रमा माझ्या आवडीनिवडी किती जपते असा आता सीमा विचार करते. सीमा विचार करते की रमाबरोबर नाही बोलणं म्हणजे स्वतःला शिक्षा करण्यासारखं आहे. तर इकडे रमा म्हणते बास ना आई. रमा म्हणते की आई कसला एवढा विचार करता, येताय ना माझ्याबरोबर मग भाजी मंडईत. तर आता सीमा तेथून काहीही न बोलता निघून जाते. तेव्हा ते बघून रमा विचार करते की आई अशा का वागतायत आणि स्वतःच्या मनाला म्हणते की रमा तू काही केलंय का. इकडे आता अक्षय हा कामावरून घरी येतो. तर अक्षयने आणलेला ड्रेस घालून रेवा ही अक्षय समोर येते. तेव्हा रेवाला बघून अक्षय म्हणतो की सुंदर. रेवा म्हणते खरंच अक्षय मी सुंदर दिसते? तर अक्षय म्हणतो हो. तेवढ्यात रमा तिथे येते. तर आता रमा आल्यानंतर रेवा रमाला म्हणते की अक्षयने मला ड्रेस घेऊन दिलाय बघ रमा. तेव्हा रमा ड्रेसकडे बघत अक्षयला रागावू लागते. अक्षयला म्हणते की तुम्ही हिला ड्रेस घेऊन दिलात का? अक्षय म्हणतो तू असा ड्रेस घालत नाही म्हणून मी तिला घेऊन दिला. रमा म्हणते की असं का केलं तुम्ही? आणि रमा अक्षयसोबत भांडू लागते. तेव्हा रेवा म्हणते की का भांडताय तुम्ही? रेवा म्हणते की अक्षय तुला सांगायचं नव्हतं का? तर अक्षय म्हणतो हो. तर रेवा म्हणते ठीक आहे मग मी चेंज करून येते. तर रमा म्हणते की नाही राहू दे आता. तर रमा म्हणते की तू जर आता हा ड्रेस काढून घेतला तरी सुद्धा यांनी तुला ह्या ड्रेस दिलाय आणि हे गिफ्ट दिलंय हे बदलणार आहे का? तर रेवा रमाला म्हणते की अक्षयला अजिबात बोलू नको. तेव्हा रमा म्हणते की का बोलू नको, हा माझा हक्काचा नवरा आहे. आणि रमा अक्षयला धरते. रमा रेवाला सांगते की तुला जर असं वाटत असेल ना यांनी तुला गिफ्ट दिलं म्हणून मी हे घर सोडून जाईल, तर तसा विचार अजिबात करू नकोस रेवा. तर रमा रेवाला कान धरण्यासाठी सांगते. तेव्हा रेवा म्हणते की अगं मी प्रेग्नेंट आहे. तर रे रमा म्हणते मी तुला उठाभाषा काढायला कान नाही धरायला सांगत, धर बरं कान. अक्षय म्हणतो की रमा ही बिचारी माझ्यासाठी काहीही करायला तयार होते म्हणून त्याचा फायदा घेऊ नकोस. रमा म्हणते की ही कसली बिचारी, धर रेवा कान. तर रेवा कान धरते आणि रमा म्हणते की आता सॉरी म्हण. तर रेवा म्हणते माय फूट. तेवढ्यात आई आजी दरवाजातून येऊन त्या दोघींना बघते. रमा म्हणते बघितलं का ही तुमच्यासाठी काहीच नाही करू शकत, तेव्हा आता तुम्ही सॉरी म्हणा. तर आता अक्षय हात जोडत आता रमाला सॉरी मा म्हणतो. त्यानंतर रमा म्हणते की आता हेही म्हणा की इथून पुढे मी रेवाला कुठेही बाहेर घेऊन जाणार नाही. तर अक्षय तसे बोलतो. तेव्हा रेवा अक्षयला अडवत लगेचच म्हणते की तू काही बोलू नकोस अक्षय, आणि कान धरून रेवा आता रमाची माफी मागते. त्यानंतर रमा ही प्रेमाने अक्षयला त्याच्या हातात डबा देते आणि म्हणते की मी प्रेमाने तुम्हाला डबा केलाय तो खा. तेव्हा आई आजी ते सर्व प्रकार बघून आई आजीला मोठा धक्का बसतो. रमाकडे बघत आई आजी विचार करते की या रमाने माझ्या अक्षयचं हुशार नातवाचं अगदी खेळणं करून टाकलंय, तर आता मलाच काहीतरी करायला पाहिजे.
तर आता अक्षय आणि रेवा गेल्यानंतर रमा ही किचनमध्ये येते तेव्हा रागा रागाने आजी तिथे येऊन रमाचा हात धरते आणि म्हणते की का राहतेस इथे रमा, तू पैशासाठी राहते ना आणि तू इथे माझ्या नातवाचं खेळणं केलंय. तुझ्या नवऱ्याचे बाळ दुसऱ्याच्या पोटात वाढत असताना देखील तू इथे कशी राहतेस, तुला काही स्वाभिमान वगैरे आहे का, असे आता आई आजी रमाला बोलते. तर आजी म्हणतात की सासरचे लोक सुनेचा छळ करतात ना, ते आत्ता मला कळलंय. तेव्हा रमा म्हणते की आजी माझा हात सोडा, मला पोळ्या करायच्यात. तर आजी म्हणते नाही सोडणार. तर आजी म्हणते की मूर्खबाई पोळ्याच लाटते, अक्षयचे बाळ रेवाच्या पोटात वाढते तेव्हा तुला थोडी जरी लाज असली ना तर तू इथून निघून जाशील, असे आता आई आजी रमाला बोलते. तर रमा म्हणते की पोळा लाटणाऱ्या बाईचं काही माहीत नाही, पण पोळ्या लाटणाऱ्या बाईच्या हातात लाटणं असतं आणि त्याने डोकं फुटू शकतं. ते ऐकून आता ताबडतोब आजी ही रमाचा हात सोडते. रमा म्हणते की तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मी सुद्धा आई होईन, मग तुम्ही बसा खेळवत. त्यानंतर आता रमा ही तव्यावरची पोळी काढू लागते. तेवढ्यात आजी पुन्हा रमाचा हात धरून त्या तव्यावरती धरू लागते. तर आता रमा आजीचा हात हिसकवते आणि म्हणते की हे काय करताय तुम्ही, माझा छळ करताय, तुम्हाला माहीत नाही मी काय करू शकते, पोलिसात जाईन मी. रमा म्हणते की या अशा वागणाऱ्या माणसांना पोलिसात देतात. तर आजी म्हणते तू काय बोलतेस रमा, तुला कळतंय का? आजी म्हणते की मी एवढी प्रतिष्ठित घराण्यातली स्त्री आणि तू मला पोलिसात देण्याची धमकी देतेस का? रमा म्हणते की मग प्रतिष्ठितच राहा आणि प्रतिष्ठितच वागा. प्रतिष्ठित घरातल्या बायका काय असं वागतात का? सुनेचा छळ करणं, तिचा हात गरम तव्यावर ठेवणं, हे याला छळ म्हणतात, छळ. आजी म्हणते की खूप बोरा बोलायला लागली बरं का रमा तू. तर रमा म्हणते की मी बरोबर बोलते आणि रमा तेथून निघून जाते. तेव्हा इकडे तव्यावरची पोळी करपल्याची बघून आजी ती पोळी उलथायला जाते. तेवढ्यात आजीचा हात भासतो. इकडे आता रमा ही सीमाच्या बेडरूममध्ये येते आणि दरवाजा लावून म्हणते की आई मला तुमच्याशी बोलायचं आहे. तर सीमा म्हणते की मला वेळ नाहीये, जा बाहेरचे शी बोल. तर मोठ्याने सीमा म्हणते की तुला मी सांगितलंय ना रमा, माझ्याकडे वेळ नाहीये, मला खूप कामं आहेत, जा. रमा म्हणते की आई असं का करतात, हक्काने मी फक्त तुमच्याशीच बोलू शकते, तुम्हाला माहीत आहे. रमा म्हणते की आज आई आजीने काय केले माहिती आहे का तुम्हाला, माझा हात गरम तव्यावर ठेवण्याचा प्रयत्न केला. ते ऐकून सीमाला मोठा धक्का बसतो आणि पटकन रमाच्या हाताला धरून सीमा हात भाजला का असे विचारते. तर रमा म्हणते नाही, मी हात काढून घेतला. रमा म्हणते की आता मलाच कळत नाही मी कसं वागायला हवं आणि मी ही गोष्ट यांना सांगू का, त्यांना जर कळली तर ते खूप चिडतील. रमा म्हणते की आपले कुटुंब आहे आणि आपली माणसं आहेत म्हणून मी किती दिवस सहन करायचं. तेवढ्यात आता शशिकांत दरवाजातून तिकडे येऊ लागतो आणि सीमा शशिकांतला बघत लगेच रमाला म्हणते की तू जाग बाई, बाहेर आहे, त्यांच्यासोबत बोल. आणि सीमा रमाला बाहेर काढून देते आणि लगेचच दरवाजा बंद करता सीमा विचार करते की रमा मला माफ कर ग, आणि रमा तेथून निघून जाते.
इकडे आता रमा पायरीवर येऊन बसते. तर आता आई आपला कसा रागराग करते हे रमाला आठवत असते. त्याच वेळेस शशिकांत तिथे येतो आणि म्हणतो की ए चिळकूट औरत बसलीस का आणि कोणीच तुझ्यावर प्रेम करत नाही, नवरा तर अजिबात नाही, एक साधं बक्षीस मिळालं तरी लागली का तुला लगेच शिंग फुटायला, असे आता शशिकांत रमाला बोलत असतो. रमा म्हणते की तुम्हाला माहीत आहे का, तुम्ही स्पर्धा तर हरलात पण तुम्ही तुमच्या आयुष्यात सुद्धा हरलात. रमा म्हणते की ज्याने आयुष्य जिंकलं ना त्याला या अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये काहीच फरक नाही पडत. रमा म्हणते का वागताय तुम्ही असे, तुम्ही काय लहान आहेत का, तुम्ही असे का वागताय माहिती आहे का तुम्ही, कारण तुम्ही तुमच्या आयुष्यात आनंदीच नाहीये. ते ऐकून शशिकांतला राग येतो आणि शशिकांत म्हणतो कुणाशी बोलतेस तू, चुटकी वाजवत एकाच मिनिटात मी तुझा माज उतरवील अशी शशिकांत रमाला म्हणतो. रमा म्हणते तुम्हाला माहीत आहे ना गरजणारे कधी बरसत नाही आणि आजपर्यंत तुमच्या खूप पोकळ धमक्या ऐकल्यात मी. रमा म्हणते मला चांगलंच आहे माहीत आहे की तुमची मजल कुठपर्यंत आहे ते. रमा म्हणते की मी आणि माझा नवरा तुम्हाला पूर्ण ओळखून आहे आणि रमा रागाने शशिकांतकडे बघत तेथून निघून जाते. इकडे आता आई आजी हात पोळाल्यामुळे तो हात हातात धरून एरचाऱ्या मारत असते आणि रमाचा विचार करत असते. तेवढ्यात रागाने शशिकांत तिथे येतो आणि आई आजीला म्हणतो की आपल्याकडे एवढा पैसा आहे आणि या अडाणी अशिक्षित मुलीचं आपण ऐकायचंय का? आजी म्हणते की शशिकांत ती गावंढळ नाहीये, ती फार शातीर आहे आणि आपल्यासोबत वेगवेगळे खेळ खेळते. इकडे आता शशिकांत आजीला म्हणतो की रमा जर एखाद्या अपघातात दगावली किंवा एखाद्या उंच इमारतीवरून खाली पडली तर काय होईल? तर आजी म्हणते की तर बरंच होईल. तेव्हा शशिकांत म्हणतो की आई आजी तू माझ्यासोबत आहे ना? तर आजी आजी म्हणते की कायम मी शशिकांत तुझ्यासोबत आहे. तेव्हा शशिकांत म्हणतो की आपल्याला आई रमाला ठार मारण्याचा प्लान करायचा. इकडे आता अक्षय ऑफिसमधून घरी येतो आणि रेवाला म्हणतो की रेवा ती डॉक्टर तर फ्रॉड निघाली. तेव्हा रेवा म्हणते बरोबर आहे, पण तिने माझी ट्रीटमेंट केली आणि माझ्यासोबत ती खोटं नाही बोलली. अक्षय म्हणतो की नाही मग मग बातम्यामध्ये मी तिचं ऐकलं ना, तिने खूप पैसे घेतलेत. अक्षय म्हणतो प्रेग्नन्सीचे खोटे रिपोर्ट बनवणे, सोनोग्राफी खोटी करणे, हे दाखवणे यासाठी ती बाई खूप पैसे घ्यायची. अक्षय म्हणतो की मला चक्कर आली होती, मी बेशुद्ध पडलो होतो, तरीसुद्धा मला सर्व आठवतंय आणि तरी रेवा तू सुद्धा म्हणतेस की मी प्रेग्नंट आहे म्हणून. रेवाचा चेहरा बारीक होतो. तर अक्षय म्हणतो की तू का टेन्शन घेतेस, बाळावरती परिणाम होतो बरं का, तू काही विचार करू नकोस. अक्षय म्हणतो तू आनंदी राहा, मी तुझ्यासाठी नवीन डॉक्टर आणील. अक्षय म्हणतो की रेवा मला तुझी काळजी आहे, तेव्हा आता आजपासून अशा खोटारड्या डॉक्टरांकडे जायचं नाही बरं का. तर अक्षय तेथून निघून जातो. तेव्हा रेवा विचार करते की अरे बापरे, अक्षय मला दुसऱ्या डॉक्टरांकडे घेऊन जाणार आहे, तेव्हा आता माझं काही खरं नाही. इकडे आता रमा ते बक्षिसाचे एक लाख रुपये घेऊन कावेरीच्या घरी येते. तेव्हा कावेरी ते पैसे बघून म्हणते की रमा एवढे पैसे तुझ्याकडे कसे आलेत?
तुझे घरचे ना हे बघून माझ्याकडे येतील आणि उलट मलाच याचा जाब विचारतील. कावेरी म्हणते की रमा, तुझा तो धीर अभिषेक, तू त्याला भाऊ मानतेस ना, त्या दिवशी येऊन तो केवढा बोलून गेला. कावेरी म्हणते की खस्ता खाल्लेल्या बऱ्या पण लाचारीचं जगणं असं मी जगणार नाही आणि मी हे पैसे घेणार नाही. कावेरी म्हणते मी तुला हे शिकवलं ना, मग कशाला मला हे पैसे देतेस? तर रमा म्हणते की तू मला हे सुद्धा शिकवलं की कसलीही परी परिस्थिती आली ना तर त्याला तोंड देऊन सामोरं जायचं. रमा म्हणते की आई, तुझ्याशिवाय मला कोणीच नाहीये. रमा म्हणते तू जर अशी खचून गेली तर मी कुणाच्या तोंडाकडे बघायचं? रमा म्हणते की तुला वेगळं सांगायची गरज नाही आई, हे सगळं कोण करतंय काय करतंय तुला सगळंच ठाऊक आहे. रमा म्हणते की जगात काय एक डॉक्टर आहे का आई? एक डॉक्टर नाही म्हणाला तर आपण दुसऱ्या डॉक्टरांकडे जाऊ आणि मी आणि हे तुझ्यासाठी नवीन डॉक्टर शोधू. रमा म्हणते की तुला जर माझा सुखी आणि आनंदी संसार बघायचा असेल तर तुला अगोदर छानपैकी बरं व्हायला हवं. ते ऐकून आता कावेरीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तर आता कावेरी म्हणते की मी नसेन तर माझी रमा कशी जगू शकेन याची मी काळजी करत होते, पण आता नाही. मी नसताना देखील माझी नव रमा आता नव्याने सावरून घेऊ शकते हे मला समजलंय. कावेरी म्हणते की आता मला खात्री पटली की माझी रमा एकटी सगळ्याला तोंड देऊ शकते. ते ऐकताच आता रमा ही कावेरीला मिठी मारते. इकडे आता अक्षय हा रेवाला डॉक्टरांकडे घेऊन येतो. बाहेर असताना अक्षय रेवाला म्हणतो की आता तू सगळ्या टेस्ट करून घे, सोनोग्राफी करून घे बरं का. तर रेवाला मोठा धक्का बसतो आणि रेवा अक्षयला म्हणते की मला तुला काहीतरी बोलायचं आहे अक्षय आणि सांगायचं आहे अक्षय, आणि तेही एकांतात. तर अक्षय म्हणतो काय? इकडे आता अक्षय हा घरी येऊन टेरेसवर असलेल्या रमाकडे येतो आणि रमाची वेणी पकडतो. इकडे अक्षय म्हणतो की मी तुला घरभर शोधतोय. तर रमा म्हणते की एवढं काय महत्त्वाचं काम आहे? तर अक्षय म्हणतो महत्त्वाचं काम आहे म्हणूनच मी घरभर शोधतोय. आणि आता रेवाचे डॉक्टरनी चेक केलेले सर्व रिपोर्ट आता अक्षय हा रमाला सांगणार असतो. तर आता शशिकांत इकडे चाळीत बाहेर एका घरामध्ये येऊन एका माणसाला पैसे देऊ लागतो. त्याच वेळेस आता रमाकांतला समजून रमाकांत हा डोक्यावर घोंगडे घेऊन शशिकांत आणि त्या माणसाचे सर्व बोलणे ऐकतो. तर आता शशिकांतचा प्लान रमाकांत आणि रमा अक्षय मिळून कसे उधळून लावतात हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.